नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात. या वर्षाची शेवटची सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबर 2024 रोजी आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह भगवान शंकरांचीही पूजा केली जाते. या दिवशी पितरांना स्नान आणि पिंडदानही केले जाते. असे केल्याने इच्छित फल प्राप्त होते. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात किंवा मार्गशीर्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर अमावस्येला पितरांची पूजा करावी असं धर्मशास्त्र सांगते. तेव्हा शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला पितरांची व तुळशीची पूजा अवश्य करायची आहे. या दिवशी शंकराची एकट्याची पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा नाही. शिव आणि शक्ती या दोघांची एकत्रित पूजा केली जाते. म्हणून सोमवती अमावस्येला देखील शंकर पार्वतीची पूजा केल्याने आपल्या सर्व काही मनोकामना इच्छा पूर्ण होत असतात. जे काही आपल्या घरामध्ये दोष असेल, अडचणी असेल, समस्या असेल तर त्या देखील दूर होतात. तसेच सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते. त्यांचे नाव, दान, धर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा करायची आहे. गरिबांना दान धर्म, समाजसेवा, मातृपितृ सेवा केली असता 10 पटीने जास्त पुण्य प्राप्त होते. असं म्हणतात की ज्याच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. तसे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आईने आपल्या मुलांकरिता इथे एक बेलपान अर्पण करायचं आहे, ज्यामुळे मुलांच्यावरती कोणत्याही प्रकारच्या समस्या, अडचणी जे काही असेल, जे काही दुःख असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे जो काही आपल्याला पितृदोष असेल त्यामुळे आपल्याला भरपूर समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अमावस्या दर महिन्यात येत असते. मग महिन्यात येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या का म्हणायचं असा प्रश्न तुम्हा सर्वांना येत असेल. येत्या सोमवारी येणाऱ्या अमावस्या सोमवारी असल्यामुळे तिला सोमवती अमावस्या आपण म्हणतो. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला खूप मोठं महत्त्व आहे शास्त्रात आणि उपासनेमध्ये. या दिवशी जर काही सोपे उपाय केले तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फल प्राप्त होत असतं. पहा, आपल्या मनातील इच्छा या पूर्ण होत नसतील, व्यवसायामध्ये आपल्याला भरपूर अशा अडचणी समस्या येत असतील, घरातील प्रत्येक कार्यात अडचणी येत असतील तर या दिवशी महादेवांची उपासना आणि आराधना करावी. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून घ्यावी.
कपडे स्वच्छ घालायचे आहेत आणि आपल्या घराजवळ असलेल्या श्री महादेवांच्या मंदिरात जाऊन आराधना आणि उपासना करावी. महादेवाला पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक करावा. तसेच बेलपत्र अर्पण करून महादेवांचा जप कमीत कमी एक माळ आणि जर का शक्य असेल तर 5 किंवा 11 माळ जप करावा. महादेवांचा जप ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. यामुळे कोणतेही अडलेले काम असेल आपले ते पूर्ण होणार आहे.
प्रत्येक
कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होणार आहे. तसेच आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी आई वडिलांनी अवश्य शिवलीला अमृतामधील जो 11वा अध्याय आहे तर तो नक्की वाचायचा आहे किंवा जर मुलं मोठी असतील तर त्यांना वाचायला लावायचा आहे. तसेच ज्या घरात सतत कोणीही कोणी आजारी पडत असतील तर त्या घरात महामृत्युंजय मंत्र सतत ऐकावा. त्यासोबत शिवमंत्रपाठ करताना पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि महिलांनी नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. ज्या व्यक्तींना सतत आर्थिक अडचणी येत असतात, त्यांच्या व्यवसायात त्यांची प्रगती होत नसेल, अशा लोकांनी माता लक्ष्मीचा अष्टकांचा पाठ हा शिवमंत्रपाठ आवर्जून करावा. ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत पितृदोष आहे अशा व्यक्तींनी पिंपळाच्या झाडाला नमस्कार करून 11 व्या प्रदक्षिणा घालावी आणि तिथे एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तो दिवा पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे आणि तिथे बसून प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या पितृंना मुक्ती मिळावी, त्यांचे आशीर्वाद मिळावे म्हणून ओम पितृदेवताय नमः असा मंत्र जप 21 वेळा करायचा आहे. यामुळे आपल्यावर असलेला पितृदोष आहे तर तो कमी होतो. तसेच पहा, ज्या व्यक्तींचे कुलदैवत खंडोबा आहे अशा व्यक्तींनी श्री नम मार्तंड भैरवा हा मंत्र जप अवश्य करावा. ज्या व्यक्तींना महादेवांच्या किंवा खंडोबाच्या मंदिरात जाता आले नाही तर आपल्या घरच्या देवघर समोर बसून ते मंत्र जप केले तरी चालेल. यामुळे त्यांच्या आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होतील आणि त्यांच्या मनोकामना त्या देखील पूर्ण होतील. तसेच या दिवशी अन्नदान आणि वस्त्रदान केल्यास त्याचे लाभ खूप मोठे आहे. ज्या मुला मुलींच्या लग्नाला उशीर झालेला आहे, लग्नामध्ये भरपूर अडचणी येत आहेत, लग्न हे जमत नाही, तर त्यांनीसुद्धा रोज त्यांची जी कुलदैवत असेल, कुलदेवी असेल किंवा कुलदैवत असेल तर त्यांनी या दिवसापासून ते लग्न जमेपर्यंत रोज एक माळ जप करायचा आहे. आपली कुलदैवत असेल, कुलदेवी असेल तर तिच्या एक माळ जप आपण जोपर्यंत आपलं लग्न होत नाही तोपर्यंत जप करायचं आहे. यामुळे त्यांचं लग्न हे लवकरात लवकर जमून जात आहे. तर पहा, ह्या पितृदोषापासून देखील आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी आपण काही हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. आपल्या आर्थिक अडचणी संकटे आहेत ते देखील दूर होतील. फक्त आपण कोणतेही उपाय आणि सेवा करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायला हवं, तरच त्याचा आपल्याला 100% लाभ हा होत असतो. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.